नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नवरात्री विशेष अंबामातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. हळदी कुंकू घेऊन हाती, हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला. हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला. चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला. खणा नारळाची ओटी घेऊन मंदिरात जाऊ, पुरणपोळीचा नैवेद्य ग देवीलाच दाऊ. खणा नारळाची ओटी घेऊन मंदिरात जाऊ, पुरणपोळीचा नैवेद्य ग देवीलाच दाऊ. यात्रा भरते जल्लोष होतो, यात्रा भरते जल्लोष होतो याच गणगराला. चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला. हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला, हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला. चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला. तुळजापूर या गावामध्ये देवीचं ग स्थान, दीपमाळती शोभून दिसते मंदिरात छान. तुळजापूर या गावामध्ये देवीचं ग स्थान, दीपमाळती शोभून दिसते मंदिरात छान. दर्शन झाल्यावरती आपण जाऊ जोगव्याला, दर्शन झाल्यावरती आपण जाऊ जोगव्याला. चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला. हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला, हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला. चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला.
चोळी पातळ घेईन ग अंबे तुझ्याच दारी, घालते ग अंबाबाई तुझ्या चरणावरी. चोळी पातळ घेईन अंबे तुझ्याच ग दारी, घालते ग अंबाबाई तुझ्या चरणावरी. आशीर्वाद तो दे ग आई, आशीर्वाद तो दे ग आई तुझ्याच ग भक्ताला. चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला. हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला, हळदी कुंकू घेऊन हाती जाऊ जोगव्याला. चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला, चला ग जाऊ अंबेच्या दर्शनाला. अंबा माता की जय. धन्यवाद.